तर नमस्कार मित्रांनो, परत एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं सहर्ष स्वागत. तर आज आपण आलो आहे tuljapur येथे. चला आपण आई जगदंबेचं दर्शन घेऊया आणि मंदिरामधील असं एक ठिकाण आहे की ते आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दाखवणार आहे. चला, ते ठिकाण अतिशय रहस्यमय आहे आणि तिथे वैज्ञानिकही फेल गेलेले आहेत. चला आपण मंदिरामध्ये प्रवेश करूयात आणि आई जगदंबेचं दर्शन घेऊयात. व्हिडिओ पूर्ण बघा. आपण दर्शन घेण्यासाठी मंदिरामध्ये प्रवेश केला आहे आणि दर्शन घेऊन त्या ठिकाणी जाणार आहे. कोणतं असं ठिकाण आहे की तिथे वैज्ञानिकही फेल गेले, ते आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दाखवणार आहे. हे बघा, दर्शन घेऊन भक्त असे बसलेले आहेत. पूर्ण मंदिराचा गाभारा गजबजलेला आहे. हेच ते ठिकाण आणि हाच तो दगड आहे. या दगडाला चिंतामणी दगड असं म्हणतात. लोकांचं भविष्य सांगणारा हा दगड आहे. इथे वैज्ञानिक सुद्धा फेल गेलेले आहेत. हे बघा, या चिंतामणी दगडाचं हे वैशिष्ट्य आहे की डावीकडे फिरला तर नकार आणि उजवीकडे फिरला तर होकार. हे बघा, भक्त लोक आपल्या मनातील इच्छा पूर्ण होतील का ते या दगडावर दोन हात स्थिर प्रकारे ठेवून पाहत आहे. मनातील चिंता दूर करणारा चिंतामणी दगड. मंदिराच्या पाठीमागे हे ठिकाण आहे. आपण जर दर्शनाला आलात तर या ठिकाणी नक्की या आणि आपल्या मनातील इच्छा पूर्ण होणार आहेत का ह्याचा सुद्धा एक प्रयत्न करा. व्हिडिओ आवडला असेल तर पंढरपूर सत्यदर्शन YouTube चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब करा की जेणेकरून प्रत्येक व्हिडिओ आपणाला नोटिफिकेशनमधून कळेल.